नमस्कार, मी संगीता, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे उपवासाला खाल्ली जाणारी आणि केली जाणारी साबुदाण्याची खिचडी. तर त्यासाठी मी इथे घेतला आहे तीनशे ग्रॅम शाबूस तांदूळ, दोनशे ग्रॅम शेंगदाण्याचा कूट, एक बटाटा चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची ही मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलेली आहे. इथे तुम्ही कापूनही हिरवी मिरची घेऊ शकता. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालूया दोन चमचे तेल. इथे आपण बटाटा थोडासा शिजवून घेणार आहे, कारण की डायरेक्ट खिचडीमध्ये शिजणार नाही. इथे तुम्ही बटाटा उकडूनही घालू शकता. तेलामध्ये छान बटाटा परतून घ्यायचा आहे आणि दोन मिनिट झाकण ठेवून बटाटा शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, इथे बटाटा छान शिजलेला आहे, काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये घालूया हिरवी मिरचीचे जे ठेचा करून घेतला होता तो. इथे मिरची तुम्ही कापूनही घालू शकता. मिरची छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मिर मिरची परतल्यानंतर त्यामध्ये घालूया भिजवलेले शाबू तांदूळ. आणि शाबू तांदूळ भिजवताना शाबू तांदूळ बुडतील एवढेच पाणी घालायचे आहे. जर तुम्हाला सकाळी खिचडी बनवायची असेल तर तुम्ही रात्रीचेही शाबू तांदूळ भिजत घालू शकता. छान व्यवस्थित खिचडी मिक्स करून घेऊया. हे पहा, छान खिचडी मिक्स झालेली आहे. असेच गॅसच्या मंद आचेवरती तीन ते पाच मिनिट खिचडी मी परतून घेतली आहे. त्यानंतर घालूया शेंगदाण्याचा कूट. इथे तुम्ही पाहू शकता मी जास्त बारीक शेंगदाण्याचा कूट केलेला नाहीये. शेंगदाणे थोडेसे मोठेच ठेवलेत, ते खिचडीमध्ये खायला खूप छान लागतात. सर्व खिचडी व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. इथे मी एक चम्मच मीठ घातलेले आहे आणि सर्व खिचडी व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून गॅसच्या मंद आचेवरती पाच ते सात मिनिट छान शिजवून घेतलेले आहे. हे पहा, एकदम सुटसुटीत खिचडी झालेली आहे, अजिबातही चिकट खिचडी झालेली नाहीये. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता छान खिचडी शिजलेली आहे. त्यानंतर घालूया जे बटाटे आधी परतून घेतले होते किंवा शिजवून घेतले होते ते, आणि सर्व खिचडीमध्ये मिक्स करूया. इथे तुम्ही पाहू शकता खिचडी खूप छान झाली आहे, अजिबातही खिचडी चिकट झालेली नाहीये. इथे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला एका प्लेटमध्येही काढून दाखवते. तसेच जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल आणि तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.